राज्यात जुलैमध्ये जास्त पावसाच्या सरी, हवामान विभागाचा अंदाज. पुढील तीन दिवसात देशात उर्वरित भागात मोसमी पाऊस दाखल होईल. जुलै महिन्यात राज्यातील देशभरातील सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. सध्या सगळीकडे पाऊस बरसत आहे. त्यातच पुढील तीन दिवसात देशात उर्वरित भागात मोसमी पाऊस दाखल होईल. जुलै महिन्यात राज्यासह देशभरात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार प्रशांत महासागरातील एल निनो तटस्थ अवस्थेत गेलाय, तर ऑगस्ट सप्टेंबर महिन्याला निना स्थिती निर्माण होईल यात अंदाज आहे. तर हिंदी महासागरातील सध्या तटस्थ आहे. मोसमी पावसासाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे जुलै महिन्यात देशभरातील सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज आहे. जुलै महिन्यात देशात सरासरी दोनशे ऐंशी पॉईंट चार तर राज्यात सरासरी तीनशे बासष्ट पॉईंट तीन मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे.